ओम शांती. 5 एप्रिल 1983. या मुरलीचं नाव आहे सर्व वरदान तुमचे जन्मसिद्ध अधिकार. बापदादा म्हणतात, द्वापर युगापासून जे मेळे भरतात ते एकतर नदीच्या काठी असतात, नाहीतर एखाद्या देवीच्या किंवा देवाच्या मूर्तीच्या उपलक्षमध्ये असतात. एकच शिवरात्री अशी आहे जी बाबांच्या आठवणीत साजरी करतात, पण बाबांचा परिचय नाही. द्वापरचे मेळे भक्त आणि देवी देवतांचे असतात, पण हा मेळा महानदी आणि सागरच्या किनाऱ्यावर बाप आणि मुलांचा मेळा आहे. असा मेळा पूर्ण कल्पमध्येही असू शकत नाही. मधुबनमध्ये डबल मेळा असतो, एकतर बाप आणि दादांचा आणि बाप दादा आणि मुलांचा. बाप दादा आपसात रुहरुहान करत होते. जसजशी ब्राह्मणांमध्ये वृद्धी होईल, बापदादांना भेटण्याची विधी पण बदलत राहीन. उसनी घेतलेली वस्तू आणि आपल्या वस्तूमध्ये फरक असतो. बापदादा म्हणाले, बाप रूपाने विशेष अधिकार आहे, मुलांसाठी विशेष टोली. शिक्षकच्या रूपाने मुरली आणि सतगुरूच्या रूपाने नजरेने निहाल होणारच आहात. म्हणजे अव्यक्त मिलनची रुहानी स्नेहची दृष्टी मिळणारच आहे. या विधीप्रमाणे मुलांचा मेळा होतच राहील. बापदादा म्हणतात, जर वरदाताची मुलं आहात तर वरदान मिळणारच आहे. वरदान तुमचा जन्मसिद्ध अधिकार आहे. वरदाता बाबांनी जन्म होताच ब्रह्माकुमार आणि ब्रह्माकुमारी हे नाव ठेवून दिले. स्मृतिस्वरूप मुलांना नेहमी वरदान प्राप्त आहे. मुरली म्हणजेच बाबांशी बोलणे. अजून तरी आबूपर्यंत लाईन लागली नाही. बापदादा मातांना म्हणतात, नेहमी लौकिक अलौकिक स्मृती, नेहमी सेवाधारीची स्मृती, नेहमी ट्रस्टीपणची स्मृती, सर्वांसाठी आत्मिक भावाने शुभ कल्याणाची भावना, श्रेष्ठ बनवण्याची शुभ भावना असायला पाहिजे. जसे अन्य आत्म्यांना सेवेच्या भावनेने पाहता, बोलता, तसेच निमित्त बनलेले लौकिक परिवारच्या आत्म्यांना त्याचप्रमाणे चालवत राहा. हदमध्ये नका येऊ. नेहमी बेहदची आत्मिक दृष्टी, भाऊभाऊच्या संबंधाची वृत्ती ने कोणत्याही आत्म्यासाठी शुभ भावना ठेवल्याने फळ जरूर मिळते. हा तर बदलतच नाही असे नाराज होऊ नका. निश्चयबुद्धी बनून माझे माझे संबंधांपासून न्यारे होत चला. काही काही आत्म्यांना ईश्वरीय वरसा घेण्यासाठी, भक्तीचा हिसाबकिताब संपण्यासाठी वेळ लागतो. म्हणून धीर धरून साक्षीपणच्या स्थितीमध्ये स्थित होऊन निराश होऊ नका. शांती आणि शक्तीने सगळ्यांना मदत करत राहा. अशा स्थितीमध्ये स्थित राहून लौकिकमध्ये अलौकिक भावना ठेवणारे डबल सेवाधारी ट्रस्टी मुलांचे खूप महत्त्व आहे. नष्टोमोहा बेहद संबंधच्या स्मृतीने आणि दुसरा मी बापाची आहे, बाबा नेहमी सोबत आहे.
बाबांच्या सोबत सर्व संबंध ठेवायचे आहेत. याच गोष्टीकडे विशेष लक्ष ठेवायचे आहे. बाबा प्रत्येकाशी बोलत आहेत. एक एक मुलाला एक दुसऱ्यापेक्षा जास्त प्रेम देत आहेत. नेहमी ही स्मृती असू द्या की स्वतः भगवंत आमचे अभिनंदन करत आहेत. ज्याचा कधी विचारही केला नव्हता ते मिळालं. बाबा मिळाला, सगळं मिळालं. सर्व प्राप्ती स्वरूप बनले. जे नेहमी बाबांच्या प्रेमात समावलेले असतात त्यांना जगाच्या कोणत्याच गोष्टीची जाणीव राहत नाही. प्रेमामध्ये लीन असल्यामुळे सगळ्या गोष्टी सहजच पार होतात. मेहनत करावी लागत नाही. भक्तांनाही म्हणतात यांना धून लागलेली असते, पण मुलं तर नेहमी प्रेमात बुडालेले असतात. त्यांना जगाची स्मृती राहत नाही. माझे घर, माझी मुलं, माझी वस्तू, माझे माझे खतम. फक्त एक बाबा माझा. बाबांना प्रत्येक मुलगा लाडाचा आहे. सगळे श्रेष्ठ ते श्रेष्ठ आहात. गरीब असो की सावकार असो, शिकलेला असो की अडाणी असो, सगळे एक दुसऱ्यापेक्षा लाडके आहेत. बाबांसाठी सगळ्याच आत्मा विशेष आहेत. बाबांना ओळखण्याची विशेषता सगळ्यांमध्ये आहे. बापदादा अशा विशेष आत्म्यांना रोज यादप्यार देतात. अमृतवेलेची वेळ खास मुलांसाठीच आहे. भक्तांची लाईन नंतर असते, पहिले मुलं. विशेष आत्म्यांना भेटण्याची वेळही विशेष असते. नेहमी स्वतःला विशेष आत्मा समजा आणि आनंदाने उडत चला. कोणताही आजार आला की हे बुद्धीला आराम देण्याचे साधन आहे. सूक्ष्मवतनमध्ये अव्यक्त बापदादांच्या सोबत 2 दिवसाच्या निमंत्रणावर अष्टलीला खेळण्यासाठी पोहोचून जा. मग डॉक्टरचेही काम पडणार नाही. पहिले 2 दिवसांसाठी संदेशी वतनमध्ये जात होत्या. तसेच काहीही झाले तरी वतनमध्ये पोहोचून जा. बापदादा वतनमध्ये फिरायला नेतील, भक्तांच्या जवळ नेतील, लंडन अमेरिका फिरवून आणतील, जगाचा चक्कर लावून देतील. कोणताही आजार आला की समजा वतनचे निमंत्रण आले आहे. बापदादा म्हणतात योगी जीवन म्हणजे नेहमी सुखी जीवन. जे सहजयोगी असतात ते नेहमी सुखाच्या झोक्यात झुलत राहतात. सुखदाता बाप भेटला तर सुखी जीवन झाले, सुखाचा संसार मिळाला. बुजुर्ग आणि मुलांची सेवा आपल्या अनुभवाच्या आधारावर करा. काय मिळालं हेच ऐकवायचं आहे. याद आणि सेवेमध्ये नेहमी तयार राहा, हे आहे बाप समान कर्तव्य. ओम शांती.